सोलापूरच्या कुमठे गावातून एक अतिशय हृदयद्रावक घटना समोर आली आहे. यात गावातील एका तलावात पडून 13 महिन्यांच्या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या मृत्यूच्या घटनेनंतर कुटुंबियासह कुमठे गावात एकच शोककळा पसरली. अशातच या 13 महिन्याच्या मुलाला अंत्यसंस्कार करून आई वडिलांनी या बाळाला पुरलंय. मात्र बाळाच्या मामाला या घटनेवर संशय आल्यानं त्यांनी पोलिसांकडे तक्रार करत तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी केली. मामाच्या तक्रारीनंतर या मृत बाळाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि तो मृतदेह सध्या शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतरच या मृत्यूचं कारण आता कळू शकणार आहे. सोलापूरच्या कुमठे गावातील ही घटना असून या घटनेचा अधिक तपास सोलापूरच्या विजापूर नाका पोलिसांकडून सुरू आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार विश्वनाथ मामुरे असे 13 महिन्यांच्या मृत मुलाचं नाव आहे. आई वडिलांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार काल सकाळी 10 वाजता विश्वनाथ खेळताना शेततळ्यात बुडला, त्यातच त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे संध्याकाळी 4 वाजता आम्ही विधिवत मुलावर अंत्यसंस्कार केले. मात्र या घटनेची कोणतीही माहिती न देता आईवडिलांनी परस्पर अंत्यसंस्कार केल्यानं मृत मुलाच्या मामानं पोलिसांकडे तक्रार केली आहे. तक्रारीनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन नायब तहसीलदार चंद्रकांत हेडगिरे यांच्या उपस्थितीमध्ये पुरलेला मृतदेह रात्री बाहेर काढला. सध्या पुढील कारवाईसाठी मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवलाय. शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही केली जाईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.